Hello friends, welcome to my channel Pooja Creations. आज आपण बघणार आहोत घटस्थापनेसाठी आपण दिव्यासाठी जी वात बनवतोय ना, ती आज मी तुम्हाला दाखवते आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, मी आधी लांब 3 वाती बनवून घेतल्या आहे बारीक, आणि आता मी यांना असं जॉईन करून आणि यांची वेणीसारखी अशी वात बनवून घेणार आहोत. याच्याने काय होतं ना, छान बारीक अशी वात बनते आणि ही जास्त काळ म्हणजे चालू राहते, टिकते, जेणेकरून तुमची वात विझत नाही. तर त्यामुळे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे पीळ देते आहे त्या वातीला. तुम्ही सिंगलही वात लावू शकताय, पण मी ही वेगळ्या पद्धतीची वात तुम्हाला दाखवते आहे. तर तुम्ही ही स्वतःची स्वतः पण करू शकताय. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही हे जे 3 टोक आहेत ते जॉईन केल्यानंतर काहीतरी वस्तूला वजन देऊन त्याच्यावर ठेवून आणि मग पुढे पीळ द्या, किंवा मग जर म्हणजे दुसऱ्या व्यक्तीची मदत घेतली तर त्यांना पकडायला लावा आणि त्यानंतर तुम्ही एका साईडने पिळत जा. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने पीळ देऊन घ्यायचा आहे तुम्हाला कंटिन्यू. थोडं जास्त वेळ पीळ द्यायचा, म्हणजे मग ती आपोआप त्या पद्धतीने पिळले जाते. जर तुम्ही लवकर सोडून दिली तर मग ती पिळले नाही जाणार. तर बघा तुम्ही कंटिन्यू मी कशा पद्धतीने पिळलेली आहे ती वात ते. आणि आपला जो घरचा कापूस आहे त्याचीच वात बनवलेली आहे मी. आधी 3 वाती सिंगल बनवून घेतलेल्या आहे. जर तुम्हाला हवं असेल तर मी त्याचाही व्हिडिओ टाकेल की आपली साधी वात कशी बनवायची म्हणून. आणि जरी तुमच्याकडे विकतची असेल ना लांब वात, तरी त्यापासूनही तुम्ही हे असं बनवू शकताय, काही हरकत नाही. फक्त ती आधी हातावरती व्यवस्थित बारीक करून घ्यायची आहे. कोणी पाण्याच्या मदतीने किंवा दुधाचे किंवा रांगोळीच्या हेल्पने बारीक करून घेतं, तर तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने बारीक करून घ्यायची. आणि त्यानंतर असे 3 वाती घेऊन आणि तुम्हाला ही पीळ देऊन वात बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय की मी कशी आता बोटावरती तुम्हाला पिळून दाखवते. हे कसं आपण घरी कोणी नसेल तर हेल्प कोणाची नसेल तर कसं करायचं म्हणून मी तुम्हाला दाखवलं आहे. जर तुम्ही कोणाची हेल्प घेऊन करत असाल तर तुम्ही समोरच्याला ते तिघं टोकं पकडायला लावा आणि मग तुम्ही एका साईडने हळूहळू पिळत जा. फक्त थोडं जास्त वेळ पिळत राहायचं आहे, जेणेकरून या पद्धतीने व्यवस्थित वात बनेल. तर आता आपली ही वात जी आहे ती बनवून झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. बघा आता एक 5 मिनटं तसंच ठेवून आणि ओपन करून घ्यायची आहे वात. अशा पद्धतीने आपली वात बनवून झालेली आहे. थोडा वेळ तुम्ही ही तेलामध्ये भिजत ठेवा आणि त्यानंतर दिवा लावा. Thank you.